दरवर्षी लाखोंच्या संख्येनं वारकरी पंढरपूरमध्ये दाखल होत असतात. आषाढी, कार्तिकीसह इतरही यात्रांना अनेक पालख्या पंढरपुरात दाखल होत असतात. या पालख्यांसोबत वारकरी देखील विठ्ठलाचा नामघोष करत वाट तुडवत राहतात. म्हणून या वारकऱ्यांची वाट सुखकर व्हावी म्हणून सरकारनं आगामी पालखी पालखी मार्ग बनवला. मात्र या मार्गाच्या अंतिम टप्प्यात ठेकेदारानं उदासीनतेचे खड्डे खणून ठेवलेत. धक्कादायक म्हणजे सरकार देखील या ठेकेदारांच्या समोर हतबल झाल्याचं दिसतंय. म्हणूनच वारकऱ्यांची वारीची वाट सुखाची कधी होणार हाच खरा प्रश्न आहे. लोकशाही मराठीचा एक खास रिपोर्ट या संदर्भातला आपण पाहूयात. वारीत चालणाऱ्या वारकऱ्यांची वाट खडतर, पालखी मार्गाचं काम अपूर्ण, ठेकेदार झोपेत, सरकारसह ठेकेदाराचं काम सहा महिने थांब. पंढरीची वारी आहे माझ्या घरी असं म्हणत लाखो वारकरी पंढरपूरची वाट दरवर्षी चालत राहतात. पंढरपूरला आषाढी, कार्तिकी, चैत्री आणि माघी अशा चार मोठ्या यात्रा भरतात. आषाढी वारीला संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज यांच्यासह अनेक संतांच्या पालख्या येत असतात. या पालख्यांचा प्रवास सुखकर आणि सुरक्षित व्हावा यासाठी सरकारनं पालखी मार्गाचं चौपदरीकरण केलं. मात्र अंतिम टप्प्यात वाखरी ते पंढरपूर या पालखी मार्गाचं काम अद्यापही रखडलेलंच आहे. ठेकेदारानं संथगतीनं काम केलं, मात्र या ठेकेदारासमोर सोलापूरचे पालकमंत्री देखील हतबल झालेत.
खरंच याच्यापेक्षा वेगानं काम होणं अपेक्षित होतं, पण ते होत नाही हे तुम्हालाही माहिती आहे आणि मलाही माहिती आहे. त्यामुळं तशा सूचना पण प्रशासनाला त्या संबंधित विभागाला दिलेल्या आहेत. आणि आत्ता तर किमान पालखीसाठी आपण तो रोड बिलकुल काम थांबवून पालखीच्या अगोदर दहा दिवस आणि तो रोड क्लीन करून वाहतुकीसाठी अडचण येणार नाही अशी व्यवस्था करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
जिथे सरकारनेच हात टेकले तिथे भोळ्या भाबड्या भक्तांनी काय करायचं? प्रत्येक पालखीच्या शेवटच्या मुक्कामात वाखरी येतं. सात मानाच्या पालख्या एकत्र येतात. वाखरीतून पंढरपूरकडे वैष्णवांचा महापूर येतो. शेकडो किलोमीटरची पायपीट करत विठुरायाच्या दर्शनाची आस घेऊन वारकरी वाखरीत येतो. वाखरीपासून तरी आपला प्रवास सुखकर व्हावा अशी भाबडी अपेक्षा या वारकऱ्यांची असते.
वाखरीपासून महासागर त्या ठिकाणी तयार होतोय लोकांचा, परंतु आज जर तसं बघायला गेलं तर वारकरी संप्रदायाच्या दृष्टीनं महासागर असल्यामुळं ती कामं जे आता सध्या चालू आहेत ते लवकरात लवकर उरकून घ्यावीत. जर होत नसतील तर किमान पक्षी त्यावेळेस तात्पुरता का होईना चांगल्या जरा कडक रस्ता असा त्यावेळेस असावा.
वारकऱ्यांच्या सुरक्षित प्रवासासाठी पालखी मार्ग तयार करण्यात आला, मात्र अंतिम टप्प्यातलं काम पंढरपूर जवळच रखडल्याने कुठंतरी भक्तांचा आणि वारकऱ्यांचा प्रवास पालखी मार्गावर खडतर होण्याची चिन्ह आता दिसून येत आहेत.
या कामाबाबत नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. यापुढे होणाऱ्या सर्व यात्रांपूर्वी दोन महिने अगोदर आढावा बैठक घेऊन कामं करण्याच्या सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिल्या. त्यानुसार पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी एकवीस एप्रिल रोजी पंढरपूरमध्ये आढावा बैठक घेतली. मात्र पालखी मार्गाचं काम पूर्ण होण्याबाबत त्यांनी देखील साशंकता व्यक्त केली आहे. एकंदरीतच सरकारी काम आणि सहा महिने थांब याचा प्रत्यय देवाच्या कामात देखील येऊ लागलाय. मात्र रस्ता कितीही खडतर असो, विठुरायाच्या वाटेत कितीही विघ्न आली तरी विठू भक्त आपला दिंडीचा प्रवास कधीच थांबवत नसतो. त्यांना आस असते ती फक्त सावळ्या विठुरायाचं सोज्वळ रूप पाहण्याची आणि त्याच्या चरणावर लीन होण्याची. पण तरीही या वारकऱ्यांचा मार्ग सुखकर व्हावा म्हणून सरकार काही करणार आहे की नाही हाच खरा प्रश्न आहे. अभिराज उबाळे, lokshahi Marathi, पंढरपूर.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.